लताताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. मीनाताई नमस्कार, पल्लवीताई नमस्कार. अजय दादा, अमर दादा, जय भीम. लाईक डन केलं, धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे लाईक केल्याबद्दल. झाला का सर्वांचा चहा?
दोन्ही हाताने कर, दोन्ही हाताने.
पल्लवीताई नमस्कार म्हणतात. मीनाताई, पल्लवीताई नमस्कार म्हणतात.
नीट कर ना. मग बघ ना जरा.
लताताई, लताताई नमस्कार म्हणतात.
डोंगर नाही सर.
पल्लवीताई, अमर दादा नमस्कार.
सगळीकडे सगळीकडे कर.
अगला स्टेशन विक्रोली.
झाला का सर्वांचा चहा? बोला, कमेंट करा. मीनाताई, मीनाताईंना सपोर्ट करा कोणी सपोर्ट केला नसेल तर. मीनाताई, माझ्या एका व्हिडिओवर कमेंट करून ठेवा. सर्व भाऊंना जय भीम. काय म्हणतात? जय शिवराय म्हणतायत. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. पल्लवीताई धन्यवाद. व्हायरस दादा कॉफी बनवत आहे, मी चहा घेत आहे, या व्हायरस चहा घ्यायला. आता ताई हे घ्या व्हायरस चहा. दादा, तुमचे दोन आयडी आहे का? हो हो, तसे माझ्या बत्तीस आयडी आहेत मीनाताई. बत्तीस चॅनल आहेत, दहा दहा लाईव्ह चालू झालेले आहेत जात दहा चॅनलवर. लताताई देव का बनवून म्हणतात मीनाताई. नको मीनाताई म्हणतात. लताताई, मी येत आहे. कुठे येत आहेत दादा? चहा टाकला का चहामध्ये? पण मीनाताईंना सब केले आहे चला ताईंच्या लाईव्हवर. ओके ओके, कोणी केलं नसेल तर करा. पिन I D केलेली आहे मीनाताईंची. कुठे अमरदादा? अमरदादा पवा येत आहेत ना आता. Thank you Pallavi ताई म्हणतायत मीनाताई. मी आता पवईमध्ये आहे. हां, बरोबर बरोबर. अमरदादांचे ताई आहेत ना त्या, मावस बहीण आहेत मीनाताई. धन्यवाद लताताई, पल्लवीताई धन्यवाद. दादा येते येते लवकरच. Okay okay. झालं कॉलेज सुरू झालं आता लताताई. सगळं लाईव्हचं कॉलेज करून टाकलं लताताईंनी. पल्लवीताई धन्यवाद, लताताई धन्यवाद. व्हायरस आणि लाईव्ह कॉलेज. जय भीम, जय शिवराय. मीनाताई धन्यवाद. Thank you लताताई. बापरे, काय प्रकार पल्लवीताई.
मी नवीन आहे, घ्या समजून. हो, बरोबर आहे मीनाताई. टमरेलवाली सेना लताताई. ऍडमिशन कॅन्सल करावं लागेल मग लताताई. कोण गेलं? मी आहे बरं का. ओके ओके अमर दादा, कामात असेल तर काय हरकत नाही. व्हायरस दादामुळे सर्व बिघडलं हो का? व्हायरस दादा खरं बोलतात ना, खरं बोलल्यावर रागच येतो व्हायरस दादा सगळ्यांना. सगळ्यांना रागच येतो आहे की नाही? टमरेल सेना जिंदाबाद अमर दादा म्हणतात. सर्व कॉलेज झालं लाईव्हचं हो का? येते दादा. ओके ओके मीनाताई. बघा कसे केस झालेत माझे व्हायरसमुळे सगळे. थोडेसेच राहिलेत. पल्लवी ताई धन्यवाद, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. चप्पू दादा चप्पू झाले ना सगळं तापेमुळे जरा हे झालेत, हेअर प्रॉब्लेम झाला. आहेत आहेत. बोला, कमेंट करा सर्वांनी.
कमेंट अडकलं त्या किती डाय लावली? डाय नाही, ओरिजिनल कलर आहे. भारी आहे दादा. वहिनीच्या हातात घेत नाहीत ना मग. हा, वहिनीच्या हातात नाही आले पाहिजे, नाही तर काय खरं नाही मग. लता ताईंनी नाकातला जेल टाकलं. अरे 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 अरे, शी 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 शी. हॅलो ताई, ओरिजिनल आहे, नो डाय. लता ताई, <laughs> लता ताई जेल कोणती डाय लावता? डाय नाही, ओरिजिनल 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 कलर आहे. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कॅमेराच बंद करतो. अजून काय प्रश्न विचारतो? सर्वांना चहा. अमर दादा उद्या भेटा विक्रोळीला. उद्या जाऊ आपण. अगला स्टेशन विक्रोळी. तुमच्या टी शर्टवर कोणते बाबा आहेत? डिझाईन आहे ती डिझाईन, नऊ नंबर, नाईन नंबरची डिझाईन. नक्की दादा. पल्लवीताई म्हणतायत, लताताई असतायत. थांबा लताताई, संदेशला सांगूया ओढायला, ओरिजिनल आहेत. नका नका, कोणाला ओढायला नका लावू. मला तर बोलतात वीक लावले की काय बोलतात बरेच लोक. सांगा पल्लवीताई म्हणतायत, लताताई. बोला अमर दादा बोला. कॅप आहे की काय? नाही नाही, कॅप नाही आहे, कॅप नाही, ओरिजिनल आहे ओरिजिनल. अमर दादाचे खूप मोठे केस आहेत हो ना. वीक लावली आहे बाबा, वीक पण नाही आहे. दादा उद्या नक्की भेटू. हो हो अमर दादा, उद्या भेटू नक्की.
बोला, तुम्ही पण टकले आहे हो माय. नाही नाही नाही, टकले नाही. मला काय टकला दिसतोय का मी? किती केस आहे बघा, हे बघा. इकडे दादा वाटतं का तुम्हाला मी? छोटे केस आहे काय छोटे, कोणाच्या हातात नाही आले पाहिजे घरच्यांच्या. कमेंट संपल्यावर कमेंट करा, कमेंट दिसत नाहीत. येतो दादा. ओके ओके अमर दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. किती किलो तेल ओतलं? एक किलो, एक किलो. मग एस एम एसला ओढून लागायला सांगा, म्हणजे आम्हाला खात्री होईल. ना लता ताई, नको नको नको, असं काही नको. हो बरोबर आहे पल्लवी ताई, काय बरोबर आहे? चहा बघा तेलकट दिसत आहे. असू दे, आता काय करणार. बघू आता तुम्ही कसा चहा बनवताय सात वाजता, माहिती पडेल सात वाजता लताताई कसा चहा बनवणार आहेत, तेलकट बनवणार आहेत का कसा बनवणार आहेत. आगला स्टेशन विक्रोळी. वहिनीने टाकून दिलं. अहो ताई, आता कालच नवीन डबा आणला वहिनींनी, आधी अनिल दादांच्या डोक्यावर ओतलं. लय ताई तुम्ही पण. मला आवडतं तेल, थंड राहते डोकं जरा, केस बसतात व्यवस्थित. हो ना पल्लवी ताई म्हणतात लता ताई.
तोंडाला पण तेल लावता का? हो, तोंडाला पण लावतो, हाताला, पायाला. मग थंडा थंडा कुल कुल तेल वापरा. त्याचा वास आहे ना, वास आवडत नाही मला ऍक्च्युली. त्याला ताई हसतायत. तुम्ही कोण? तुम्ही कोण? भ्या आहेत का? भ्या आहे का म्हणजे? भ्या म्हणजे काय? तुम्हाला कोणाचं भ्या आहे का असं बोलायचं आहे का? पल्लवी ताई धन्यवाद सपोर्टिंग साठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्ही भैया आहे का? नाही हो, भैयानी तेल लावलं पाहिजे असं कुठं लिहिलंय? युपी वाले आहे का? नाही नाही, युपी वाले नाही. जय महाराष्ट्र, करा कष्ट, जालने में पालना. लताताई हसताय, पल्लवी ताई. जय महाराष्ट्र. डोक्याला रायचं तेल लावता का? नाही, डोक्याला रायचं तेल नाही आहे, तिळाचं तेल लावलं, तिळाचं. बजाज बदाम ऑइल. तुमते सारे तुमते साठी. जेवणात कोणतं तेल वापरता? Sunflower oil, Gemini Gemini sunflower oil. जाळू दुहीच्या दुवा, चला फडकवा निळ्या अंबरी, झेंडा भीमाचा निळा. आज बटाट्याची भाजी बनवली आहे, मेथीची भाजी, डाळ भात, चपाती.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आयडी स्वागत आहे पल्लवी ताई. नमस्कार.
बघ आता पुढचा विचार करून
झाला का चहा पल्लवी ताई, लता ताई बोला.
मी काम जा कामावर जातो कोणत्या
त्यात काय टाकलं मग? त्यामध्ये टाकलं बघा मसाला, हळद, तेल, मीठ, तिखट,
करू नाही करू खरंच ना.
भाजी, पाणी.
दारुणे असंच केलेलं आहे, अभ्यास करायचं नाही, अभ्यास करायचा नाही, लागला आता लोकांचे भांडे घासायला.
सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद पल्लवी ताई. तूप नाही टाकत आम्ही. तूपमध्ये तुम्ही व्हायरस टाकलाय ना, म्हणून तूप बंद केलं टाकायचं. पॅकिंगमध्ये असतं जेमिनी ऑइल. पल्लवी ताई धन्यवाद, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कोण कोण येऊन गेलं लाईव्हला बघूया.
भाजी न्यायला.
मीना ताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. I D पाच आहे नाही, लाईक तीन. कोणी लाईक नाही केलं. आता झाले बघा पाच.
असं असं का वैशू?
धन्यवाद पल्लवी ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद.